जाते ती काय करणार?
आज पोरं नाही आले रे
येतील ना.
बॅट बॉल खेळायला कोण नाही आले.
येतील आता, एक एक येतील बघ.
येतील आता, टाइम झाला गप्पा मारायचा आता.
अहो व्यंकट आला बघ. अरे हा काय कुठे गेला होता?
त्या आंब्याकडे जायचा साध्या.
हा आंब पडला असतील.
आंब्याखाली पण जाऊन आलो, कलमाच्या आंब्याखाली जाऊन आलो.
काल रात्री पाऊस पडलाय.
हो.
सकाळी जातो गुरांच्या आधी हा चिंपाट घेऊन आंबा आणायला.
तो माहिती आहे साला आधीच जातो.
आंबा काय ठेवलाय नाही
त्या दिवशी वारा पडला तेव्हा किती आंबा आणलं, कलमाच तो पण.
पण ह्या टायमाला कोण मे महिन्यात कोण आले नाही तुझं.
नाही नाही.
आता बाजू किती गर्दी असायची सुरुवातीला, कोण आलीच नाही, कोण पोरीच आल्या नाही ह्या टायमाला मे महिन्यात.
अरे याडा काय, पोरीच पोरी नुसत्या असायच्या. हा ना.
शे. आणि त्या पावसाला पितार आलाय तो सारखा पडतोय, आंबा उलगवून टाकला.
हो हो. अरे
अरे काटकर
राम राम
अरे कधी आलाय?
चाकर म्हणे आलं,
राम राम. काल आलो, पाच वाजता काल
ये ये बस.
चाकर बसा,
आलो.
बस व्यंकट इकडे बस.
चाकर म्हणे आलं. तुम्ही आता कधी लेट एवढं?
काय बाबू काय सांगणार, दोन तीन दिवस काय पूजेचा कार्यक्रम होतं,
हा उलगवणीच्या टायमिंगला आलाय.
अहो जरा आठ दिवसांनी आला असता तर वर्गण मला भेटली असती.
लग्नाचं होतं. येणार होतो तेव्हाच, पण काय लग्न नसताना तर नंतरच आलो असतो.
त्या पावसाला वादा आलाय, मे महिन्याची आता सोळा सतरा तारीख चालू आहे आणि धोधो पडतोय. सांजावला की पडल, आता सांजावलाय, आता पडायला सुरुवात होईल
अरे वरती जाऊन बघ, कलमाची वाट लावली ना सगळी वाट, खाली नुसतं कलम पडलेत.
पण यावर्षी पाऊस मात्र अजून लवकरच चालू झालाय,
लवकर.
अरे काय
म्हणजे
अजून मे महिना पण संपला नाही.
लवकर म्हणजे लेट लवकर
आंब डागाललं आंब आता अजून काय काय आंब्यानं मोहर होता, वाटोला लावला
पण प- मागच्या वर्षी असा काय झालेला नव्हता.
नाही, वातावरणच क्लायमेटच चेंज आहे पूर्ण.
वाटोला लावून सर्व, वाटोला लावून सर्व.
चला.
वाटोला म्हणजे काय, आता नंतर पुढं हाल बेकार करून टाकणार आहे मग तो.
अरे मग
हा आणि पोरं आता जास्त चावडे बसा येत नाहीत, नुसतं मोबाईल वर मरत असतात.
हो.
ते काय आता पोरांची काय आता मोबाईल प्रत्येकाशी झालीत, ऑनलाईन झालेत ना.
मग आणि पुन्हा आम्ही लहान असताना टायर घेऊन फिरायचो इकडून, ढोपरा फुटायची
हे र-
अरे हे मी तर किती वेळा,
टायर फिरवत.
आम्ही लपाछपी, लगोरी लगोरी लपाछपी भरपूर
मी तर इथून पडलोय किती वेळा, दोन तीन वेळा पडलोय.
वीस वीस का अमृत, वीस का अमृत, दगड
खेळ असायची. विटी दांडू,
विष अमृत.
गोटा.
विटी दांडू, ते लगोरी गोटा वगैरे खेळ चालायचं भरपूर.
तो बडम्याचा अमृत पुकारला होता, रडवली होती त्याला.
अरे याचा डोळा फोडला होता आम्ही.
वीस का अमृत, साखरी साखरी,
काय बोलतो
मग इथं खेळताना.
विटी दांडू, विटी दांडू.
मग प- पहिलं ते खेळ लय एकदम बेकार खेळ एकदम.
हा आता त्यांना ती पबजी गबजी
आता पोरांचं ऑनलाईन आले, बंदूक घेऊन झुक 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 मारत
हा ना, पबजी काय.
गोळ्या
अरे एक तर
बसते,
झाडतायत.
काय नुसता नुसता पबजी म्हणजे पबजीच खेळत असतो.
डोळ्या मारायच बसायचा.
वाटवलं लावलं काय आंबा तर.
आता सर्व जमानाच बदलला ना, प-
हा
आता काय, आता डिजिटल झालं ना सगळं.
पहिलीतली पिढी राहिली नाही. आता एक हे पहिलं एक रुपयाला सर्व बाजार यायचा, आता एक रुपयात काय येत नाही. दहा पैसे पहिलं मोठं असायचं.
अरे हजार रुपये पुरत नाही तर काय बोल.
मी काय बोलतो सकाळी आहेस ना उद्या?
सकाळी आहे, पण जर उद्या मुहूर्त चालला, उद्या मी चाललो तिकडं ढांगारात तिकडं.
आता मी काय
नांगरात
हां,
म्हणतोय सकाळी तर ये चिंपाट घेऊन जाऊ जरा बोरीच्या मला, बोरीच्या मला आंबा घेऊन ये जरा.
आपण जाऊ इकडं. हा बोरीच्या मालावर जाऊ.
चार चार भेटले तर भेटले मुंबईला न्यायला तुला.
बघू आता. माझी पण मी पण काय माझी काय रजा नाही आता, घाई घाईने बघू जर सकाळी लवकर जमला टायमिंग. आता माझी पण कामं बरीच पडलीत बाबू, खोप वगैरे शिवायची आहेत.
तू खूप शिव.
आता पावसाळा येतोय, ते मांडव बिंडव हे करायचं आहे, काडपत्री टाकायची आहे घरावरती.
हा आवसा आता मोडायचा आहे मला, उद्या टाइम भेटणार नाही मला, आवसा मोडायचा आहे आता, गुरा
परत कसं उडाला बिडाला वाऱ्यानं तर बी- परत प्रॉब्लेम होईल मग. नंतर
मग सुट्टी किती दिवस आहे?
वाड्यात बांधायला लागतील तिकडं.
सुट्टी म्हणजे आहे का उद्याचा एक दिवस आहे, पण एक दिवसामध्ये ती वाड्याचं काम घेतलेलं प- हे काडपत्रीचा.
ह्या ह्या गाठा तो सकाळी उठून जातो चिंपाट घेऊन आंब्याना.
आज तर ही
तो काय आता ती लहान पोराची आता त्यांना काही सवय झालेली फिरायची गावाला कुठलं
हा
वातावरण आणला ना आज
ते. कुठं
पण असून दे त्याची, आज पण चिंपाट राहिलेत तरी चिंपाड अजून राहिलेत.
इकडून, बोरीच्या मालावरून बोरीच्या मालावरून आलाय.
ती काय ही गावची परंपरा अशीच राहणार, गावात काय असं बदल होणार नाही.
हा, ते महत्वाचं आहे चिंपाड.
आता सरकारने किती भांडी दिल्या आणि काय दिल्या तरी लोक उघड्यावरच असतात, हे
हो.
हम्म हम्म
तुम्हाला पण माहिती आहे. तर ते टमरेला सोडणार नाही.
आता आता प्रत्येक घरात आहे संडास तसं म्हणायला गेलं
मग
हम्म
तरी लोक जातात उघड्यावर.
मध्ये काही एक गाव बा बारा भानगडी तुम्हाला माहिती आहे,
हम्म.
हो.
किती काय गावात काय काय झाला तरी पण गावची काय लोक जशी नी तशीच असणार आहे.
तर पेरणीला परत जायचं, पेरणी करायला लागेल आता.
पेरणी आणि बाबू आता कसं पाऊस आला मध्ये पडला तर सर्व वाटोला लावून टाकणार आहे
आता सर्व चालू आहे सगळ्यांचं.
हम्म. तर
सर्व. आणि सर्व आता कामाची सराई चालू झाली ना आता.
आता बांधणी चालू आहे. हा.
सराई चालू झाली आता.
आता काय मे महिना संपलेलाच जमा झाला.
आता अजून मला वाटते पाऊस पडला तर वलगण चढेल आता खलाटीला.
मग आता चढणीचा मासा चढला की काय बघायला
हो.
अरे माती येतोय मासा पहिल्यासारखा आता सारखं नुसतं बांधारं एकाच्या पाटणं एक बांधारं बांधले, मासा पहिल्यासारखं चढत नाही.
नको. मग तो प पा ह्याच्या बांधाऱ्यामुळं पाणी पाणी उतरत नसेल, पाणी उतरत नसेल तेव्हा तो मासा खाली चढत नसेल तो.
पहिल्यांदा कातलाला मासा केवढा असेल, मल्याचं मासं. हा, मासा कातलाला मासा असं एवढं मध्ये असायचं, रापून रापून.
पहिलं बाबू कसं हातानं असं जोरात रापून रापून असं भेटायचं.
हा,
आणि कसं गावंडाला मासं, गावंडाला आणि घराच्या वशेरीला मासं चढायचं एकदम.
गावंडाला मास तिकडं तिकडं झोलगंडी काही मासं कमी होतं आहे ना ग.
मासं भरपूर म्हणजे जर नाही नाही बोललास ना तू,
मल्याचं मासं चिकार खा
हम्म.
दोन दोन घाम्याला मासं घेऊन यायचे लोक.
खालाटीला भला भलाशी मग खोल धावायची, भला भला
खलाटी म्हणजे कशी
पण आता काय झालं माहिती का, गावाला काय मजाच नाही राहिली.
सलसलीत.
गावाला
हम्म.
गावाला गावाला बाबू कसं आहे माहिती आहे,
कोण आहे तर पोरच नाही आता. बघ आम्ही दोघच दोघच आता काय क्रिकेट खेळणार आहे?
काय?
आता आताची पिढी कसं झाली आहे, जोपर्यंत गावात पांढरी टोपीवाला आहे, पांढरं धोतरवाला आहे, तोपर्यंत गावाला गाव पण आहे, नाही तर
हा,
ते तर आहे.
कोण आहे मला सांग. आताची मुंबईची फॅशनेबल पिढी येणार नाही, दोन दिवस राहणार नाही, जाणार.
आणि मोबाईलवर
मोबाईल ऑनलाईन.
मग खाली येत
आता
कसं माराय तिकडे
पण नाही.
तो आता बाबू कुठला तो गेम आलाय पण नवीन, तो असा
मोबाईल भेटतच नाही.
पबजी.
पबजी पो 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 करतात तो तो गेम एवढा
हा पबजी.
मेलं तो.
खेळला तर रात्रंदिवस माणसाला जेवत नाही काय काय पोरा.
अरे मुंबईवर आली जरी तरी नुसती फोनवर बोलायला इकडे खाली.
आपली पहिले पहिली पोरा एकदा संध्याकाळ झाली की चावडीवर येणार गप्पा मारायला.
हा.
पहिली बाबू पोरा वेगळीच होती तिकडं.
मग एकत्र येऊन भेटणार चावडीवर. संध्याकाळ झाली की सर्व चावडीवर आले.
पहिला कशी क्रिकेट खेळायची, बॅट बॉल, विटी दांडू,
हा,
हम्म.
रक्षा रगोरी, ते गेम असायचं, ते टायर घेऊन फिरवणे.
परत मी काय बोलतोय, तू आता आलेस चार दिवस आमच्या सोबत, पण लोकांना सांगतील चावडीच्या पोरांसोबत बसू नको.
हम्म.
लोकांचं कुठं आंबं गेलं चावडीच्या पोरांनी चोरलं,
पण मला बाबू काय म्हणायचं आहे, हे
कुणाचं फणस गेलं चावडीच्या पोरांनी चोरलं.
आले चावडीचे पोरांनो.
गावकरी बोलतायत ना,
हा.
हा,
तुम्ही स्वतःच्या डोळ्यात तुम्ही बघितले काय, मग त्याचं नाव घेऊनच तुम्ही सांगा ना, उगाच कुणाच्या तरी पोराला नाव ठेवायची बरं आहे काय?
मग तेच ना. सर्वच चा आम्ही आता इथं पोरं बसतात चावडीवर, सर्व नाव आमच्यावर येतात.
नाही नाही, हे चुकीचं आहे. मग ते बेकार दिसतो बाबू
हं.
आता इथं बसायचं का नाही आम्ही?
असा.
गप्पा मारायसाठी येता.
हा.
आता पोरं चार दिवस येणार ते गप्पा मारणारच ना.
आता एवढ्या एवढ्या अख्ख्या गावात आता गावठाण एक चांगला आंब्याचं झाड आहे,
हा.
नाही नाही, त्यांना आता जर का कोण भेटला ना तर
गप्पा मारायला बस चांगला आहे ना.
हा.
त्याला सांगायला आम्हाला तू प्रत्यक्ष बघितलेस काय, तू चोरते वेळी काय आमच्याकडं तुझ्याकडं पुरावा आहे काय, मला सांग काय सबूत आहे काय?
मग मग
आम्ही कशाला चार दिवस येणार आणि गुन्ह्या गोविंद राहणार, आम्ही कशाला करू चोरी?
हा.
मग
आम्हाला काय करायचं, कुणाचं आंबा आणि जांबं करायचं आहे.
काय रानात आंबं काही कमी आहेत?
मी आता ढांगरला गेलो होतो, एवढं कलमाचं आंबं, लाल माती ना तिकडं,
हा,
हो.
लय आंबं भरपूर बाबू,
अरे तिकडे आम्ही पण गेलो होतो त्या दिवशी, आपण
मोठं मोठं होतं.
मोठं
नव्हतो गेलो.
हा, आम्ही
रायवले आंबं नाही, कलमाचं आंबं मोठं मोठं एकदम.
माहित आहे.
आंब आम्ही आंब राहून ते पुरे बघत राहिलो.
नुसत्या पोरी, अरे आपल्या गावात पोरी नाही तेवढ्या.
पोरी म्हणजे वाघान नेला बाबा, आपल्या गावात एक पोरगी नाही ठेवला, सगळ्या वाघान नेला.
वाघाल. अरे तिकडे
इकडं म्हणजे कसं गाव एक साईडला आहे ना, आणि कसं पट्ट्यामध्ये
अरे शांत वातावरण.
वाघ येतोय कुठे आपला वाघ तरी कुठं आहे?
शांत म्हणजे एकदम शांत. आणि एका साईडला आलाय ना.
वाघ बाबू आपल्याकडे वरलंय, ते रात्रीचं दिसतील रात्रीचं.
हन्नडे हन्नडे.
हाणाडी होते वाघ कुठल्या पण टायमाला येणार नाही.
होय.
ते दोन अपरात्री येतात, दोन अडीचच्या टायमाला.
हा. अरे आपल्या गावात जेवढी माणसं नाही तेवढी तिकडे पोरी आहेत.
हा.
पोरी म्हणजे तो गाव मोठा आहे ना म्हणून ती
मी
हा.
पोरी.
मी तर म्हणतो तिकडचीच पोरगी कर आता.
आता नाही नाही बोललास ना, चारशे पाचशे घरं आहेत तिथे बाबू.
हा.
आपल्याकडे दोनशे अडीचशे घरं असतील.
दोनशे अडीचशे पोरी आहेत तिकडं.
मग ते असणारच एवढे ते. मग गावात कशी राहदारी आहे ना भरपूर तिथं.
मग मग आता मला
हा.
आणि आता
सांग, पोरीच नाही तर आपण चावडीपासून गप्पाच मारणार ना, पोरी थोडी बघणार आहोत.
आणि गा गावात कसा पोरी बाले असल्याशिवाय गावाला गाव पण आहे काय?
हा ना.
हा.
गावाला शोभा मारणार कशी?
बरं आहे. गेला असतो ना पाणी भरायला पोरी बघायला.
तेच तर आहे ना. पहिली माणसं बोरिंग यायची रातोरात हांड घेऊन.
रोज गेलो असतो.
पहिली
बावडी हांडे घेऊन कसं गेला असतो ना पोरी बघायला.
पहिलं तुम्ही जर बोललो ना, त्या तिकडून जर बोलत ना, आमच्या वर वरच्या घरापासून खालपासून लाईन लागायची लोकांची नला हे बोरिंग पाणी भरायची.
हा.
आता जमाना राहिलाय तसला.
हे टपू किती भरायचा?
टप्पू भरायचा, विहीर एवढी भरली.
सकाळी सकाळी पहिले नळाला पाणी यायचं ना घरावर, पाहिजे आता घराघरात नळ आहेत.
हम्म.
नऊ वाजता हांडा लावलेला, रात्री बारा वाजता भरायचा.
सकाळी सकाळी
माहिती आहे, माहिती आहे.
मग बघितली ना तुम्ही
किचाट किचाट बायकांचा.
हम्म.
किचड बायकांचं म्हणजे जिकडे तिकडे बायका म्हणतात तर किचड आलाच.
हा.
पण आता काय राहिलं इकडं?
ते काय आणि बायका काय पुरुषांना काय ऐकणार आहेत?
हा.
मग माझा नंबर, माझा नंबर, हा माझा हांडा, मी चार घेणार, मी तीन भांडी घेणार.
हांड फोडलं, हांड फोडलं, टपू आले हांड्याना.
ती
आ बाबा पाण्यासाठी मारामारी एकेकाची तकलीफ उडले. ते आपल्या गावातच उदाहरणं आहेत. काय तुम्ही काय सांगणार?
पण ती गेली ना आता, आता मजा राहिली ती.
मी स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने बघितले तुम्ही.
हा.
आता काय माणसं पण पहिल्यासारखी राहिलेली नाही. म्हणजे कोण कुणाला ऐकून घ्यायला मागत नाही.
हो.
आता तो हाय माणूस बोलू जाऊ दे, आता मागून आला भरला दोन भांडी गेला, तसा नाही. माणसा भांडणं करायची लक्षण त्यांची. आपल्या गावातला माणूस आहे
हा.
हम्म.
तसला काय नाही राहिला बाबू. पिढी एकदम बेकार, एकदम विचित्र पिढी झाली.
हम्म.
नाही, डिजिटल जमाना झाला ना आता.
आता
हा.
तर आता काय सगळे नुसती मोबाईलवर.
सगळं आता आता बोललास तर प्रत्येक गावागावी फिरलास ना तर ती नलगाव योजना आहे ना,
हा. हा.
हा हा.
ती सर्व गावागावामध्ये आलेली आहे.
हो, आता प्रत्येक घरात नळ आहे.
प्रत्येक घरातून नळ आलेले आहेत.
हम्म.
प्रत्येक
न झाले.
म्हणजे आता लांबच्या ठिकाणी कोण पाणी भरायला असं जायत नाही आणि
घरात नळ आहे.
हम्म.
दिसणार नाही. सकाळ
आणि आम्हाला काय बावड्या काय बाजूला बावड्या काही कमी आहेत?
बावडे हा आहे, पण काही काही गावातून बावड्या पाणी पियाला बघायला भेटत नाही.
हम्म.
हो.
आता आपल्या गावात काय मोठं सुंदर वातावरण आपल्या गावात.
हा.
हा.
आपल्या गावात असं कुठल्या गावात आहे?
पण काय पण म्हण, डांगरला पाण्याची सोय नाही.
डांगर बाबा काय विचारू नको.
अरे तिकडं सात आठ दिवसांनी पाणी
ह्याला
डांगर बोल
येतं.
ह्याला नुसतं ढांगच आठवतोय.
तिकडं ते टांगर त्याकडे कसं डोळ्यासमोर दिसतायत ना, ते बोलतो ना पोरी बारी आलेल्या आहेत त्या, तर तिकडेच घर बांध आता बाबू, इकडे गाव सोडणे, तिकडेच
हा. हा.
पण पाण्याची सोय नाही तिकडं, तिकडं जाऊन राहूनच शकत नाही आपण.
राहा. नल घे तिकडं, तिकडेच राहा म्हणा आता.
टँक, अरे टँकर येतो तिकडं.
नाही ती बावडी घेऊन जा.
नाही तर स्वतः विहीर खोद.
आपण टँकर नाही बघितला तशी.
हा.
टँकर तिकडं पाण्याचा.
आपण मरून दे, आपण संध्या सकाळी जाऊया हंदाडी तिकडं,
टँकर मग
हा.
आंबा आणूया चार मुंबईला न्यायला.
बघू आता भाऊ, कामा पण बरीच पडलेली आहेत तिकडं.
फणस फणस बिनस पण आहेत.
अरे एक दिवस काढ ना, काय होतं त्याला.
ते काढ कामा तिकडून करतो.
बघू आता तुम्ही बोलता बरोबर आहे, पण माझ्या कशी कामं आलेली आहेत ना, ते चिरा टाकलेले आहेत इकडे, ही जोता लावायचा आहे तो साईडला एक ठेवला आहे.
आता आता मला पण परत का उद्याचा दिवस आहे, पण मला आवसा बनवायचा आहे.
मला पण बाहेर जायचंय.
कवाडी गुरांच्या कवाड्या बनवायच्या आहेत तिकडं.
तो मांडवा जर पेंडा काढायला असेल, पाऊस मरतोय, मारणार धोधो पडतोय, त्या रोग आलाय.
तो हौसा त्या बैलान बैलाची झोंबी झाली तर हौसा तुटलाय तो, सल्ली सल्लीच तुटली सगळी ती.
झोंबी भारी बैल ही आहे माझी वांगी खाल्ला.
बैला आकर म्हशी बाबूलय, त्याला बघतो नाही तर जो देवाच्या डोंगरावर विकून टाकतो, आणतो तो.
आपण म्हणजे
जाऊ दे तिकडे.
अरे वांगी खाल्ला माझी यानं
तो आ- एक आणतो सोने पचास पचास, तिकडे एक आहे सोने पचास पचास.
परत वांगी.
अरे सोना पाड्याचा
बघ परत
हा तिकडे नाही, वर हे देवाची डोंगर आहे ना सोन्या पचास पचास तिकडे पण आहे.
सोनार पाड्याचा
परत तुझ्या जर बायला माझी वांगी खाल्ला ना पहिले तुला होलती नेऊन.
वांगी म्हणजे बाबू कसा आहे, आता मुकी जनावर आहेत त्यांना मारू शकत नाही ना.
मुक्ती म्हणजे अरे कुंपण घातलं ते आवारात घुसतायत, आवार ठेवलं नाही, सर्दी
कुंपण म्हणजे
कुंपण ठेवलं जाय, कुंपण उपटून नेलंय.
फाडलं, सल सरद्याला होल एवढा पाडलं,
शेवटी काय मुकी जनावर आहेत ती आतमध्ये खायला येणार आहे, ती दुसरा खाणार काय?
पर बांधून ठेव तू.
बांधून ठेवणं पण एखाद्या जागेवर एखाद्या जनावराला जा जागेवर कशी बांधायची?
अरे तुझ्या बैल सोड, कोंबड्या माझ्या अंगणात उकरा येतात, खालक्या किती पाडले
ते कोंबडे त्यांना काय काय त्यांच्या मागे फिरवू शकत नाही ना बाबू आपण सारखा.
बाबा, झाकून ठेव.
हा बरोबर आहे, टाकून ठेवायचा ना.
झाकाय झाकायला बरोबर आहे, तर माझी दोन कोंबडी अशीच मेली.
जर संध्याकाळी आगोट करून टाकीन, बघीन बघीन तर आगोट करून टाकीन
आता गरमीचा सीझन आहे, गरमीतून काय एखादी मेली
कापून टाक.
कोंबड्यांचा, तुला माहिती नाही.
नाही, एखादी केकर बिकर आली तर तुला माहिती आहे कोंबड्यांचा कसा आहे तो.
हा
पहिली कोंबडी कशी लय असायची, आता कशी रोग आला ना पहिले ती रोगानं मेली.
हा धैलकर झाला, धैलकर झाला, धैलकर झाला.
राम राम.
ढ वाटवायला याला घेऊन जा गावकरी.
हे गावकरी काय होय काय इकडेच असतात?
हो हो
इकडे ढ वाटवायला ठेवलेलं याला आता, त्याला वर्गण त्याला माहिती आहे ना.
होय काय? काय नाव काय यांचं?
त्यांचा धैलकर
मी पहिले आहे ना मी दोन हजार अकराला आलो होतो तेव्हा ह्यांना बघितलेली,
यांना.
पूजेला आला होता, पूजेला
आता जरा चेहरा त्यांचा वेगळा बदलला.
लग्नाला आला होता, हेमकडच्या हेमकडच्या लग्नाला आला होता.
हा हा विकास काय शैल्याचा भाव विकास,
हो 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 बरोबर बरोबर आहे.
हा त्याला धैलकर बोलतात पण.
बरोबर ना? हा तो आता जरा बदल झाला, ती काय आता पोराच्या आवडीन नावान बोलत असेल.
हा तो आला होता लॉकडाऊन मध्ये, तेव्हापासून इथंच आहे.
हो पण आता काय कामधंदा भरपूर करतो बोलतात.
टोपलीवर आंब खातोय.
ते आंब ते बाबू खाय हाय तो आता खाणारच ना, चार मुखाला लागणार तर खाणारच आंब.
हं
आंबा आहेत म्हणजे ते आंब्याचा सीझन आहे तो खाणारच.
एवढं घराच्या अंगण्यात अंगण्यात एवढं घुमायला परत वाटे पडलेत आमच्या वा औषध एवढं वा वाटण आहेत तेवढे त्या अंगण्यात आहेत.
पण बाबू काम पण लय करतो तो. बाबू काम काम करतो तसा तो खाणार माणूस कसा वजनानं असला ना तसं खाना पण ताट पाहिजे.
हा
तो आपला तो रांगड्याचा चिंग्या बघितलास ना, काम मारण्याचा करतो पण खायला पण कचकवून पाहिजे. बैल नाही खायत एवढा तो खातो.
हम्म
घाटी बैल बघतच नाही किती खातो.
तो जाऊ दे, येतोयस का उद्या सांग.
उद्या कुठं बोलतोय
इकडं वरती जाऊ अन्नाड्याच्या तिकडं
हम्म त्याला घे नाही चिंपाट, तू चिंपाट घेऊन ये,
वरती बाबू? मला जायचंय उद्या, काम आहे तिकडे खेळात जायचं आहे.
मरून द्यायला ह्याच्या मारा नेऊन दे, रोग घेऊन दे ह्याच्यावर वाटव
जाऊ आपण, मरू द्या.
अरे माझी कामं बरीच आहे बाबा, मला दापटात जायचं आहे, दोन वेळा काम आहे, वनवशीला जायचं आहे.
लावून लावून दे, झरी लावून दे, मग तिकडं जा आपण.
मला काय म्हणून पोरी बघायचंय.
हे मी काय
वनवशीला बाबू काम आहे तिकडे पूजे, आमच्या नात्यातली माणसं आहे, त्यांची पूजा आहे.
कसला का
त्यांनी
जाऊन
माहिती आहे, कशाला जातोयस?
मला चार पंधरा दिवस अगोदर फोन करून सांगितलेलं आहे, तिकडं भारूड ठेवलेलं आहे.
मी काय बोलतोय, त्या गंग गंग्याचा आंबा उतरवला कलमाचा, आपण झिला बनवूया.
हम्म.
माझ्याकडे सिमेंटची पिशवी आहे, ते जे आहेत ना आड्याला त्या उतरून आणू आपण आंबा, दोघं जाऊया.
हम्म. हम्म. दोघंच जायचा आता हा तर येत
नाही नाही बाबू मी काय म्हणतो,
त्याला मरून दे, मारून नेऊन त्याच्यावर तिकडे ह्याला चपा तिकडे नेऊन मुंबईला जवली घेऊन त्याच्यावर
जवली घेऊ दे त्याच्यावर.
तुम्ही बोलता तुम्ही आम्हाला बोलता बरोबर आहे, पण
तेव्हा मरी आले काय रे. हा मला सांग, चार दिवसापूर्वी आलायस तुझे कामा कामाच्या मरण आला तो, मग कामावर घसा तिकडं. आपण उद्या जाऊया, ते कलमाचा आंबा आहेत
जाऊ
बाबू तुम्ही अजून लहान आहात, तुम्ही गोजडीत मोठा आमचा जन्म झाला आहे, तर तुम्हाला गावात आम्ही कसं दिवस काढले हो ना ते आमचं आम्हाला माहिती आहे, तुम्हाला सांगून नाही पडणार.
तीस तीस पस्तीस आंबा आहेत, ते आपण आंबा आंबा घेऊन येऊया. हां हां तेच तू कामं कर, पण मला आता काम टाईम भेटणार नाही, त्याला जाऊन दे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे ह्याला, आपण जाऊ
आपण
समजलं?
आपला.
सकाळी सहा वाजता उठवायला.
येतो
सकाळी हा बाबू कोकमा मला एक पाहिजे होती, कोकमा जेव्हा मी घेऊन जाणार आहे ते
कॉकमा कॉकमा काही कमी आहेत मागायला ठेवले
उद्या येत असेल तर ये
कोकमासाठी.
तो तू घरात जा,
ते तर जा तिकडे राहणार.
सकाळी
तू कामावर जा, तुझा तिकडे पूजा बिजा काय असेल ना मांडव.
नाही मी कोकणाला येऊन जाईन ना.
नको नको नको.
गाडी तर अशी किती वाजता तुम्हाला गाड्यांचं माहिती आहे, गावाला गाड्यांचं प्रॉब्लेम.
हा फुकट ह्याला ह्याला वाटण्या द्या, चढणार आपण.
हा.
ह्याला बोल बोजायला हे मुंबईवालं, ह्यांना मग बोचा दुखणार.
हं.
आता आम्हाला वर काय आम्ही रानाला काय जास्त जात नाही. आता कधी येणार मग आम्ही टिपायची कामं करू, तुम्ही वर चढा.
अरे तुला काय चढाय नाही लावत वरती.
जमत असला तरी ये, सकाळी सहा वाजता जाणार आम्ही.
मी सहा वाजता येईन, सहा वाजता येईन, पण मला साडेनऊच्या गाडीला बाबा यायचं आहे.
हा
मी जाणार आहे तिकडे वनवशीला
हा येऊ बरोबर येऊ.
तू काय मग एक काम कर, येऊच नको,
जाणार आहे.
हा हा, आम्ही आमचं
आम्ही जाता, तू गाडीन साडे नऊच्या जा.
मग मी मग तुमच्यात येणारच नाही मग परत.
बोलवशीला.
नको येऊ, आम्ही उद्या ही कोकणात जाऊन ही करूया, सरबत बनवूया.
मग तुम्ही आपलं जा, मला काय
हा चल.
अरे टमरेल कोणत्या कंपनीचा आहे?
टाईम भेटणार नाही तेवढा.
हा
पूर्ण दिवस मी काय काढू शकत नाही. हे आ- दोन तासापुरता येणार होतो.
हा कोकणाचे फणस बिनस आहेत, आता पाऊस पडतोय, पानारतील फणस.
हम्म. ते कधी नंतर आलो ना, जगल्या वाचल्या कधी ते मी बघीन मग नंतर.
जाऊ आज उद्या जाऊ.
ते करतायत ना करवंद, आता आणून उपयोग नाही,
हा त्या राहतात काय बघ जागल्या महिन्यात.
ते नंतर बघता येईल समजा मग.
सुकायची कधी, ऊन पाऊस पडतोय मरणाचा असा
ती काय उ- एक उन्हाच्या चटक्याला सुटतात ते.
माती आणि पाऊस पडतोय पाण्यातले की.
पाऊस म्हणजे कसं संध्याकाळची आली का स- दुपारची सुकत घालायची आणि संध्याकाळची काढून ठेवायची पावसाच्या अगोदर.
हं? आता आता विषय असा झालाय की आंब जमवायचं का चिमोरे पकडायला जायचं, असा विषय झालाय.
हम्म. चिमोऱ्यांना म्हणजे कसं आता चढणीचा पाऊस पहिला पाऊस पडणारच आहे तेव्हा. ते
मे महिन्यात पाऊस सुरू झाला.
मी माहिती चालून तू चढणीचा मासा खायचा तू तू जाशील उद्या.
ते ह्या चिंबोऱ्यांना डबा आहे काय?
आंब्यांचा डबा आहे तो, आंब्यांचा
आंब्यांचं कुठून आणलेलं आहे पण?
चिंपाट घेऊन जायचा.
नाही पण आणलेलं आहे कुठून? पुण्यावरून की क- कुठून आणलेलं?
तो आम्ही बनवलेला आहे, बनवलं होतं बनवलं होतं आम्ही.
हे आम्ही बनवले आपले तेला बिलाचं येतात ना तर केसांवर सकाळी एक आला होता केसांवर फुग.
भांडी केसन घेतला, त्या म्हणला बा फुगा नको मला.
बाबू माईक, पहिलं माईक नव्हतं, आता ह्याच्यावर सायकल माईक भोंगा लावून केसावर भांडी, केसावर भांडी.
हा
पहिले लोक कशी बोलायची माहिती आहे ना?
तो बोलतो की मग फुगा देतो, म्हणलं फुगा नको मला, हा टमरेल दे.
काय विचारू नको बाबा, पहिल्यासारखा जमाना राहिला नाही. अं, गावात सायकलवर येतात भोंग लावून, आपल्याकडे पूजेला भोंगा नसतो, आपण गाव व्यापारताव, माईकवाला आहे का स्पीकरवाला आहे का, आणि हे फुग्यावरती भांडी देतात, हे स्पीकर लावून येतात.
हा हा हा
म्हणजे किती जमाना बदललाय तो, डिजिटल झाला एकदम पूर्ण.
हम्म
माणूस इथं दलान आणायला रिक्षा पाहिजे, रिक्षा चालले.
व्हिडिओ चालले व्हिडिओ.
आता आपण पहिलं कुठं कुठं चालत जायचं, पहिलं त्या ढांगरापासून टांगरापासून तिकडे तलावाच्या तिकडे भोलवलीला, वनवशीला, नातूनगरला, धरणाच्या तिकडे आपण झिलं घेऊन जायचो मासं पकडायला रात्री. आणि आता जे इथं माणसं चक्कीवर बोललास ना बाबू, दहा दहा गाड्या अडवतील, रिक्षाने जायचा, हा मल्ल्यातला येतोय, तामक्यातला येतोय, आमक्याचा येतोय, मग तिची गाडी येणार तेव्हा जाणार ते.
हा
ही अशी पिढी
गेला तुझा मन आता.
असं झालं ते. म्हणजे माणूस कसा आता चालायला बघत नाही जास्त करून.
हम्म गाडी पहिल्यांदा बैलगाडीने जायचो, फाटे आणायला तिकडं बोरीच्या मार्गावर गेलो, फाटे आणायला बैलगाडी, तिकडं घाटीत गेलो बैलगाडी.
माणसाला गाडी पाहिजे सारखी. पहिली बैलगाडी, आता बैल दिसत नाही. फाटी आता समजा पाण्यानं गेलास ना, पाण्यानं ती घेऊन जातात, भात घ्यायचा आहे भरडायला तर पहिली बैलगाडी.
हा मग ते आता बैलगाडीचं गा टायर आहे ते आता मालेवर लावले लोकांनी.
भाऊ तेवढाच काय लहान लहान पोरं आहेत ना, ती चाकाशी फिरवायची रस्त्यात पहिली, एवढी एवढी आ- आम्ही होतो तेव्हा
हा हा हो, सायकलचं टायर
सायकल
बघतच ना तू, हे
जायचं,
काय मी पण फिरवले.
पहिली कंदील असायची.
कुणी कुणाच्या रिक्षाचा टायर फाटला की दे बाबा मला.
आणि पहिली कशी लाईट नव्हती, अं, सात साडेसहा वाजले का कंदील, ते गॅसवालं माहिती आहे ना, बत्तीवालं, ते पंपान हवा मारतात फुस,
हा माहित.
अरे आता आहेत माल्यावर.
ते त्याच्यावरती मग ते घेऊन असं फिरणार इकडं.
हम्म.
संध्याकाळची झाली की माणसं कामाला असतात, सहा साडेसहा वाजे काम केले की लोक एक एक घराची चालू होतात.
हम्म.
हम्म.
हा असा गावचं वातावरण आहे तसं. आणि तुला माहिती आहे गावाला गाव पण कधी असो, जोपर्यंत गावात पांढरी टोपी पांढरं सदरवालं आहेत गावात, वारकरी संप्रदाय,
हम्म.
हम्म.
तोपर्यंत ह्या गावाला गाव पण आहे.
हम्म.
नाही तर आजकालची पोरा माहिती आहे तुला, हिरोगिरी ॲक्टिंग, मी हिरो, मी अमुक हिरो तमुक हिरो, फाटक्या पेंटी घालून असं आहे.
हम्म. फाटक्या पॅन्टी घालून.
आजकाल कसे
त्या फाटक्या पॅन्टी पहिली लोक पावलीला टाकायची पाऊस पडला की. पहिला पाऊस पडला की ते फाटक्या पॅन्टी कुठल्या असतील बोचक्यात भरलेल्या त्या पावलीखाली टाकायचं.
हम्म.
आणि आताची पोरं त्याच पॅन्टी घालून फिरतात.
आता कसं जमा जमाना ही झालाय ते पूर्ण
हिरो ऋतिक रोशन, ऋतिक रोशन म्हणताय.
जमाना बदललेला आहे बाबा, आता काय सांगू शकत नाही आता ह्याच्या पुढं काय होईल नाही काय नाही.
हं. हं.
आता गावाला माणसं राहायला पण मागत नाही.
आपल्या मागं पॅन्टी बिंटी बोचावर फाटल्या तर कप्पी मारून जायचो शाळेत.
पॅन्टी मी रात्री टेलर क दहा दहा वाजता गेलोय, पन्नास रुपये घे कपी लावून दे पण शिवून दे.
आता तर घालतील. हा. हा.
वरती कार्यक्रम असायचा, वरती आपल्या इथं भजन बिजन असायचं महाशिवरात्रीला, तिकडं सकाळचा नऊ स संध्याकाळी काल्याचं कीर्तन, आणि मी संध्याकाळी आपण निघतो वरती जायला, पॅन्टी फाटलेली असायच्या, टेलरला रातोरात शंभर रुपये दिलेत आणि पॅन्ट घातली आणि गेलोय.
हं. हा. हम्म.
ही अशी आपली परिस्थिती आहे गावची.
हम्म. आता घालतील.
आणि आताची एकदम हिरो अशी पॅन्ट पाहिजे, एवढी अशी बॉटम, असं
हा.
नॅरो नॅरो.
नॅरो बॉटम, अशी नॅरो अशी एवढी फाकलेली नको, गोल गोल फिटिंग पाहिजे आताची पोरं. आणि एकदम शर्ट बी असं कॉलरवालं पाहिजे. पहिलं शर्ट कसं होतं बघितलंच ना, एक वर खाली कुठं काय वर हा एवढा ढगला शिवलेला आणि इथं पट्टी ना काय काय.
हम्म.
आता टेलर कसं जातात, मला इथं पट्टी दे, अशी एवढी पट्टी पाहिजे, बटणं गोलच पाहिजे, लाईनशीर पाहिजे, मला नवच बटणं पाहिजे. पहिली बटणं किती असायची, चार नाही तर पाच. आता शर्टाला आठ आणि सहा बटणं लावतात.
हम्म.
सहा सहा.
फॅशन बदलली बापू, काय हे दिवसेंदिवस हे असतं काय, त्याला काय रोखू शकत.
म्हणून ते आता आपण जाऊया खालना राऊंड मारून येऊ, फिरून येऊ जरा.
चला आता बोलतो आता जरा राऊंड मार.
त्या वारा पण सुटलाय, आंबो पडला असला तर.
आंबा पडला.
मला पण हे पायान चालवत नाही, पण आता तुम्ही आमचे पोरा भेटले हो.
आंबो पडला असतील आता याच्यावर.
हे पाय पाय वालतात, हे पाय दुखतात याला.
आंबा पडले तो.
वारा कमी सुटलाय.
मगाशी तू यायच्या आधी वारा लय सुटला होता.
तू मर आधी मी काय म्हणतो, पाय दुखले मराय आलास मी इकडं तिकडे झेपलायचा ना,
भाऊ मुंबईपेक्षा गावाला वातावरण वेगळं असो,
हा मग
मग तिकडे
माणूस
फिर ना
झेपलायचा.
चालल्याशिवाय
इकडे आणायचा फिर.
तर मराय रोग आला गावात असतो, पाय दुखतायत ते.
चालल्याशिवाय माणूस नाही गावाला, चालल्याशिवाय माणूस सुधारणार नाही.
चल मला आंबा बघूया पडला असतील. चल चिंपट घेऊन.
येतोय का सांग.
चला आता येतो, संध्याकाळ झाली आता, जरा खाली एक राऊंड मारून
खाली जाऊन येऊ आपण.
हा राऊंड मारून येऊ जरा.
येऊया. मला पण आता टाइम नाही परत.
हा, असं खाली जाऊ.
चला
चल.
चल जरा चार आंबा घेऊन येऊ.
चल आता काय बघत काय बसतो, चल आता आमच्या.
बघत चल, आंबा घेऊन येऊ.
तिकडे कधी यायचं मग?